सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभरा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभराला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, अकोला असेल, वर्धा असेल, नांदगाव असेल, मूर्तिजापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, पुणे असेल, मुंबई बाजार समिती असेल, या अशा सर्व महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे जर असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा नऊ क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी साफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे उमरगा. आवक झाली बघा तीन क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे त्या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो कल्याण. आवक झाली बघा फक्त तीन क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी गंगापूर. आवक झाली बघा तेरा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार पाचशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मालेगाव. आवक झाली बघा बेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी चार हजार पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे भंडारा. आवक झाली बघा बारा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय भंडारा बाजार समिती हरभऱ्याला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झाली बघा चौदा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे एक रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी वैजापूर. आवक झाली बघा आठ क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी देवणी. आवक झाली बघा तीन क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय देवणी बाजार समिती हरभरा पाच हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बघा त्या ठिकाणी आहे तुळजापूर. आवक झाली बघा चाळीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा.